शिवसेना उपजिल्हा प्रमुख आणि माजी विरोधी पक्षनेते दिलीप घोडेकर यांच्यातर्फे शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के यांचा जाहीर नागरी सत्कार करण्यात आलाय. केवळ बारा दिवसात खासदार बनवण्याची किमया या शिवसेनेने करून दाखवल्याने या शिवसैनिकांचे आभार मानण्यासाठी खासदार नरेश म्हस्के हे नवी मुंबईत आले होते. त्याचबरोबर वाजत गाजत जोरदार घोषणाबाजी करत खासदार नरेश म्हस्के यांचं नेरूळ येथे जंगी स्वागत करण्यात आले. मी तुमचा खासदार आहे, नवी मुंबईत खासदार काम करतो हे आता तुम्हाला कळेल. तुम्हाला खासदाराकडे यायची गरज नाही, हा खासदार तुमच्याकडे येईल, अशी ग्वाही यावेळी खासदार नरेश म्हस्के यांनी दिली असून आगामी निवडणुकीत देखील नवी मुंबई शिवसेना क्रमांक एकच पक्ष बनवण्यासाठी आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याच्या प्रतिक्रिया शिवसेना उपजिल्हा प्रमुख दिलीप घोडेकर यांनी व्यक्त केल्या आहेत.
खरं वास्तविकता आपल्या सर्वांना माहिती आहे की नवी मुंबईमध्ये नव्हे तर ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये आपल्या नरेश म्हस्के साहेबांना उमेदवारी जाहीर झाली. अवघे बारा दिवस उरले होते आणि या बारा दिवसामध्ये नवी मुंबईतल्या जनतेने किंवा ठाणे लोकसभा मतदारसंघातल्या जनतेने आज दोन लाखाच्या जास्त मतांनी आदरणीय नरेशजी म्हस्के साहेबांना निवडून दिलेलं आहे. आणि खरोखर मतदारांमध्ये तर आनंद आहेच, परंतु आमच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांमध्ये, महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांमध्ये आनंद उत्सव या ठिकाणी साजरा होत आहे. आज खासदार झाल्यानंतर प्रथमतः या ठिकाणी नरेशजी म्हस्के साहेब येत आहेत. खरोखर प- म्हणजे आज या त्यांनी प पावसाचा सुद्धा वर्षाव या ठिकाणी झालेला आहे, म्हणजे शुभ आहे. आणि आम्ही या ठिकाणी आंब्याच्या झाडाखाली उभं होतो, एक आंबासुद्धा आमच्यावर पडलेला आहे. म्हणजे नरेश म्हस्के साहेब किती शुभ आहेत या नवी मुंबईला, नवी मुंबईकरसाठी यावरून दिसून येतं. आणि या ठिकाणी नवी मुंबईमध्ये नरेश म्हस्के साहेब, मी बेलापूरपासून त्यांच्याबरोबर होतो, आता या सेक्टर दहामध्ये आम्ही आलेलो आहोत. अतिशय जल्लोषामध्ये आणि अ, धूमधडाक्यामध्ये या ठिकाणी त्यांचं स्वागत होत आहे. नवी मुंबईकर खुश आहेत एवढंच मी सांगू इच्छितो.